उभेराहून पाणी का पिऊ नये? शास्त्रीय कारण काय आहे जाणून घ्या. लहानपणापासूनच ऐकत आलो आहोत की पाणी उभे राहून पिऊ नये, पण कधी विचार केला आहे का यामागे नक्की काय शास्त्रीय कारण आहे? अपचन आणि गॅस. उभे राहून पाणी प्यायल्याने थेट पोटात जाते, त्यामुळे हवा आणि पाणी एकत्र मिसळून गॅस आणि अपचन होऊ शकते. दुसरं म्हणजे पोषक तत्वांमध्ये अडथळा. पोटात पाणी आणि हवा भरल्याने अन्न नीट पचत नाही आणि त्यातील पोषक तत्वे शरीरातून पूर्णपणे शोषली जात नाहीत. तीन नंबर, संधिवात रोगांचा धोका. उभे राहून पाणी प्यायल्याने पाणी घशातून जलद जाते आणि तोंडाला पुरेसा वेळ मिळत नाही, त्यामुळेच संसर्गजन्य रोग होण्याचा धोका वाढतो. चार नंबर, हृदयावर ताण. उभे राहून पाणी प्यायल्याने थेट पाणी रक्तात मिसळते, ज्यामुळे रक्तदाब वाढू शकतो आणि हृदयावर ताण येऊ शकतो. पाच नंबर, स्नायू दुखणे. उभे राहून पाणी प्यायल्याने स्नायूंना ताण येऊ शकतो आणि पाठदुखी किंवा कंबरदुखीसारख्या समस्या उद्भवू शकतात. सहा नंबर, किडनीवर परिणाम. उभे राहून पाणी प्यायल्याने किडन्यांवर जास्त ताण येतो आणि त्यांना जास्त काम करावे लागते, त्यामुळेच किडनीच्या कार्यावर परिणाम होऊ शकतो. सात नंबर, निर्जलीकरणाचा परिणाम. असे वाटू शकते की उभे राहून पाणी प्यायल्याने तुम्हाला लवकर तहान भागेल, पण खरं तर यामुळे लवकर तहान लागू शकते. आठ नंबर, आयुर्वेदानुसार उभे राहून पाणी प्यायल्याने वात किंवा कफ दोष वाढू शकतात, ज्यामुळे अनेक आजार होऊ शकतात. उभे राहून पाणी प्यायल्याने शरीरावर होणारे परिणाम लगेचच दिसतील असं नाही, पण वाढत्या वयासोबत त्रास सुरू होऊ लागतो. तुम्हाला हे परिणाम कसे वाटले आणि यावर तुमचं काय मत नक्की कमेंट करा आणि जर तुम्ही इथपर्यंत व्हिडिओ पाहिलाच असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा.